हे उद्योगपती म्हणजे बघा तुम्ही मागचा इतिहास काढा ना, 14 पासून 19चा काढा, त्या 2009चा काढा आणि आता 2024चा काढा. जर्मनीमध्ये मुलं पाठवली जात आहेत, पाठवणार म्हणून सांगितली जात आहेत. मग ऐनवेळी हे निवडणुकीच्या तोंडावर 6 महिने का होतं? मग हे उद्योगपती 6 महिन्यानंतर निवडणूक झाल्यानंतर कुठे जातात? प्रशांत कामत आज उद्योग किती उभारले इथे, साबळेंचे किती उद्योग उभारले बोललेले. निवडणुकीच्या काळात साबळेंना सेटअप बॉक्स वाटणार, हे करणार, ते करणार, मोठमोठे इव्हेंट झाले, कार्यक्रम झाले, ते आज कुठे साबळे आहेत? आणि साबळे इथं आज 3 महिने मुलांचा पगार का देऊ शकत नाही? एवढी परिस्थिती त्यांची आर्थिक का खालावली? त्यांच्या चौकशा का लागतायत? हेच हा भाग चौकशीचा आहे ना. जी निवडणूक झाली त्याच्याबद्दल आता मी काही बोलणार नाही, परंतु मी आज संवाद यात्रा साधली आणि जनतेमध्ये जो काही आज दीपक केसरकरांबद्दल व्यक्तिशः रोष आहे, एक गेली 15 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून ते काम करत असताना त्यांना जनतेने दिलेली साथ आणि त्यांच्याबद्दल असलेला रोष आज जनतेने ज्या पद्धतीने मला बोलून दाखवला, तर ती खऱ्या अर्थानं आमच्यासाठी सकारात्मक आणि जनतेसाठी एक चांगला लोकप्रतिनिधी येणाऱ्या काळात येईल अशी अपेक्षा व्यक्त करणारा होता आणि तो मी आपल्यासमोर मांडला आहे. ही अपेक्षा आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला एक सांगतो की जर कुठचा प्रश्न सोडवला जाईल तो आरोग्याचा असेल आणि ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असेल, मग तो महिन्यात, 6 महिन्यात असेल, वर्षभरात, परंतु तात्काळ प्रश्न हा सोडवणार ह्याची आम्ही आपल्या माध्यमातून देतो.